आईचा खून आणि मुलाची आत्महत्या, बुडालं सगळं प्रेम एका क्षणात. आई म्हणजे काय असते? तीच आपली पहिली गुरु असते, तीच आपल्या पहिल्या श्वासाची साक्षीदार असते. पण जेव्हा मुलगाच आपल्या आईचा जीव घेतो, तेव्हा फक्त जग थांबत नाही, तर काळजाचा ठोका चुकतो. उत्तर प्रदेशमधील एका छोट्याशा गावात एका अंधाऱ्या सकाळी एक अशी घटना घडली, जिने फक्त हजारो लोकांना सुन्न केलं नाही, तर माणुसकीलाच विचार करायला लावलं. मुलगा, ज्या आईने त्याला 9 महिने पोटात वाढवलं, भूक लागल्यावर आपला घास भरवला, आजारी पडल्यावर रात्रभर जागून सेवा केली, त्याच मुलाने त्याच आईला निर्दयपणे ठार मारलं. का? असा काय सैतान संचारला होता त्याच्यात? माणुसकी एवढी कशी हरवली गेली? त्या दिवशी सकाळची वेळ होती. घरामध्ये कुणी बाहेरचं नव्हतं. आई आणि मुलगा घरात एकटे होते. मुलगा गेल्या काही दिवसांपासून तणावात होता, सतत चिडचिड करत होता, डोळ्यात एक वेगळीच आग होती. आणि त्या दिवशी काहीतरी भयंकर घडलं, असं काही जे विचार करूनही थरकाप उडवणारं आहे. आईसोबत किरकोळ वाद झाला. भांडण एकाएकी इतकं वाढलं की शब्दांचे वार संपले आणि मुलाने किचनमधून एक धारदार, रक्ताची तहान असलेलं हत्यार उचललं आणि आईवर वार केला. वार एक नव्हे, दोन नव्हे, सलग क्रूर वार. आई ओरडली असेल का? "वाचवा, माझाच लेक मला मारतोय," असं तिने शेवटच्या क्षणी म्हटलं असेल का? त्या थरथरत्या हातांनी तिने मुलाला थांबवण्याचा प्रयत्न केला असेल का? तिच्या डोळ्यासमोर तिचं अख्खं आयुष्य, मुलाचं लहानपण, त्याचे हसरे क्षण तरळले असतील का? पण दुर्दैव, काहीच झालं नाही. आई गप्प झाली, तिचे डोळे मिटले कायमचे. पण तुम्ही जाणून चकित व्हाल, धक्का बसेल तुम्हाला. आईला मारल्यानंतर तो मुलगा थंडपणे उठतो. त्याच्या चेहऱ्यावर ना पश्चात्ताप ना भीती. आपले रक्ताने माखलेले हात धुतो, रक्ताचे शिंतोडे उडालेले कपडे बदलतो आणि घरातल्याच एका खोलीत जातो आणि स्वतःला फास लावतो. काय झालं होतं त्याच्या मनात? एका क्षणात एवढं क्रौर्य आणि मग एवढा भयानक पश्चात्ताप. हा गुन्हा होता की नियतीचा खेळ? हा फक्त गुन्हा नाही, ही एक हृदयद्रावक कहाणी आहे आई आणि मुलाच्या नात्याची, जी कुठेतरी हरवली एका क्षणात. या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली. शेजारी पळत आले, पोलिसांना बोलवलं गेलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. 2. निष्प्राण देह आणि मागे राहिलेले प्रश्नच प्रश्न. प्रश्न इथे फक्त कायदा आणि गुन्ह्याचा नाही. प्रश्न आहे नात्यांचा, एका कोवळ्या नात्याचा जो असा रक्तरंजित शेवट पाहिला. प्रश्न आहे आपल्या समाजाचा. आज आपण सगळे विचार करूया, किती वेळा आपण आपल्या आईशी विनाकारण रागावतो? कधी शेवटचं आपण तिचं माझं बाळ म्हणणं ऐकलं? कधी शेवटचं आपण तिच्याशी बसून मनमोकळं बोललो? कधी तिच्या डोळ्यात डोळे घालून "आई, तू कशी आहेस?" असं विचारलं? मानसिक आजार हे खरंच गंभीर विषय आहेत.
पण आपल्याकडे त्याकडे अजूनही दुर्लक्षच केलं जातं. आपल्या कुटुंबात, आपल्या घरात कोणीतरी आतून तुटत असेल, रडत असेल, तर आपण ते ओळखू शकतो का? आपण वेळेवर लक्ष दिलं असतं, त्याला समजावलं असतं, वेळच्या वेळी त्याला मदतीचा हात दिला असता, तर कदाचित ही घटना टाळता आली असती. कदाचित दोन जीव वाचले असते. कदाचित दोन कुटुंब दुःखाच्या गर्तेत जाण्यापासून वाचले असते. या घटनेतून आपल्याला काय शिकता येतं? एक, आईवडिलांचं प्रेम अनमोल असतं. ते जपून ठेवा, त्याची किंमत करा. ते एकदा गेलं की कधीच परत मिळत नाही. दोन, घरात जर कोणीतरी मानसिक तणावात असेल तर त्याला दुर्लक्ष करू नका. त्याच्याशी बोला, त्याला धीर द्या, मदतीचा हात द्या. योग्य वेळी डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला अजिबात लाज वाटू देऊ नका. तीन, कधी कधी सॉरी आणि "आई, मी तुझं ऐकतो" हे साधे शब्द किती काही वाचवू शकतात. संवाद साधा, मन मोकळं करा. आज तुम्ही तुमच्या आईशी फोनवर तरी बोला, एक मिठी द्या. एक "आई, मी तुझ्यावर प्रेम करतो" असं मनापासून म्हणा. तिच्यासाठी तिच्या चेहऱ्यावरचं हसू सर्वात महत्त्वाचं आहे. कारण काही वेळा पुन्हा संधी मिळत नाही आणि ती संधी निघून गेल्यावर फक्त पश्चात्ताप राहतो. जर तुम्हाला या कहाणीने स्पर्श केला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि कॉमेंटमध्ये फक्त एकच वाक्य लिहा, "आईसाठी सर्व काही." सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला अशाच हृदयाला भिडणाऱ्या, विचार करायला लावणाऱ्या कहाण्यांसाठी आणि समाजाला जागं करणाऱ्या सत्यांसाठी.